कोकणात मान्सूनच्या आगमनामुळे बळीराजा सुखावला, शेतीच्या कामांना वेग. कोकणात मान्सून दाखल झाला आहे, त्यामुळे बळीराजा आता सुखावला असून शेतीच्या कामाला वेग आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सध्या पेरणीची कामं सुरू आहेत, पण नांगराऐवजी आता पॉवर टिलर पाहायला मिळत आहेत आणि त्या माध्यमातून शेतकरी आता शेतीची कामं करत आहेत. पावसाचा जोर असाच चालू राहिला तर शेती अधिक चांगल्या पद्धतीने होईल, अशी आशा कोकणातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आता बघायला गेलं तर आधुनिक पद्धत आपल्याला म्हणजे पहिल्या आपण मी मगाशीच बोललो की नांगरापेक्षा आपल्याला ही मशीन एकदम इझी पडते, म्हणजे हाताळायला किंवा कॅरी करायला बोला. तर बैलांचं कसं आहे, बैल पाळायचे म्हटल्यावर त्यांचं संगोपन करणे, त्यांचं सगळं शेण वगैरे काढण्यापासून सर्व आलं आणि त्याच्यासाठी एक माणूस हा कंपल्सरी लागतोच बैलांच्या मागे. तर मशीनचं तसं नाही आहे, सीझनला आपण यूज करतो आणि इतर वेळेला सर्व्हिसिंग वगैरे करून आपण वर्षभरासाठी काही ठेवू शकतो, व्यवस्थित राहते मशीन.
मान्सूनचं आगमन या ठिकाणी दमदार झालंय. शेती कामाला अधिक वेळ येईल, असाच सतत पाऊस राहिला तर वेग येईल कसं काय?
नक्कीच नक्कीच. आता आपली शेती तर पूर्णपणे निसर्गावर, पावसावरती अवलंबून आहे. तर असाच पाऊस राहिला तर इथला जो बळीराजा आहे, शेतकरी वर्ग आहे, तो नक्कीच सुखावला जाईल.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.